नाव आलेलं आहे, त्याच्या नावाने gharkul आलाय, पण जमीनच नाही आहे. ज्याच्याकडे घर नाही आणि ज्याच्याकडे जागाही नाही असा जो आपला लाभार्थी असेल, त्यामुळे लोकांच्या घराकरता जर आपल्याला दोन पैसे द्यावे लागले तर मागे पुढे पाहण्याचं कारणच नाही आहे. आणि आपण निर्णय काय घेतलाय तर या घरांच्या संदर्भात 50,000 रुपये आपण वाढवले आहेत, पण त्याचसोबत यांना विजेचं बिल हे येणार नाही, तर यांच्याकडे सोलर एनेबल्ड अशा प्रकारची व्यवस्था ही आपण.
तर नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रमोद आणि तुम्ही बघत आहात मराठी सुपरफास्ट. आणि आज आपण अशा एका गंभीर विषयावर बोलणार आहोत, म्हणजे gharkul योजनेबद्दल. त्याचबरोबर gharkul योजनेमध्ये कोणकोणती अट होते त्या रद्द केल्या, त्याचबरोबर आपण आपल्या gharkul योजनेमध्ये कसली वाढ केलेली आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला फटाफट व्हिडिओला स्टार्ट करूया. तोपर्यंत चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची योजना असो किंवा कुठल्याही प्रकारची नवनवीन भरती असो आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर तुम्ही स्टेप बाय स्टेप बघू शकता. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर नमस्कार, माझे नाव प्रमोद आणि तुम्ही बघत आहात मराठी सुपरफास्ट. तर मित्रांनो आणि माझ्या शेतकरी बांधवांनो, आज आपण gharkul योजना म्हणजे ज्याचं सर्वेसुद्धा आपण आता झालेलं आहे, त्याचबरोबर अजून देखील सर्वेचा लास्ट 31 मेपर्यंत आहे, म्हणजे अजून देखील आपल्याकडे 5-7 दिवस राहिलेल्या बाकी आहेत. तर तुम्ही ते सर्वे ज्यांनी केला नसेल त्यांनी अजून देखील टाईम आहे ते करून घ्या, जेणेकरून तुम्हाला gharkul योजनेचा लाभ भेटेल. तर ज्यांनी केला नसेल त्यांनी करून घ्या. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्याला जर gharkul आलेला आहे, म्हणजे त्यांचं सर्वेमध्ये नाव आलेलं आहे, यादीमध्ये नाव जोडलेलं आहे, त्याचबरोबर त्याला घरकुलसुद्धा आलेलं आहे, पण त्याला घर बांधण्यासाठी जागा नाही, काय जागा नाही म्हणजे जमीन नाही, कुठल्या <coughs> त्याला जागा जमीन नाही, तर सरकारने त्याची देखील सोय सुविधा पूर्णपणे केलेली आहे. म्हणजे तुम्हाला जर जमीन नसेल आणि तुमच्या नावेचे gharkul यादीमध्ये नाव आले असेल, gharkul तुम्हाला मंजूर झालं असेल, तर तुम्हाला ते घरकुलसुद्धा दिलं जाईल आणि तुम्हाला जमीनसुद्धा दिले जाईल. हे सरकारने आपल्या Devendra Fadnavis साहेबांनी, जे मुख्यमंत्री साहेब आहेत, त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की तुम्हाला gharkul आलं असेल, मंजूर झालं असेल आणि तुम्हाला जर घर बांधण्यासाठी जमीन नसेल ते देखील तुम्हाला दिले जाईल. आणि <coughs> त्यांनी म्हटलेलं आहे की जर थोडा पैसे खर्च करायला लागतील तर आपण त्या शेतकऱ्यासाठी करू, ज्याच्याकडे जमीन नाही घर बांधण्यासाठी, अशा शेतकऱ्यासाठी आपण थोडा हातबोट लावू, असे त्यांनी म्हटलेले आहे, स्पष्टपणे म्हटलेले आहे. त्याचबरोबर ते घर बांधण्यासाठी वाळू म्हणजे आपली रेती ही त्यांना येण्या आणण्यासाठी ज्याच्याकडे रॉयल्टी नसते ती रॉयल्टीसुद्धा त्यांनी सरकारला तहसीलदार कार्यालयाकडे त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही त्यांना सुटका द्या, म्हणजे त्यांच्या घर बांधणीसाठी त्यांना अडथळा आणू नये कुठल्याही प्रकारचे, अशा प्रकारचे त्यांनी त्यांना निवेदन केलेलं आहे. आणि रॉयल्टीमधून हा आपले तुम्हाला 5 बरासच्या वरती आणि 5 बरास परत तुम्हाला ही वाळू आणता येईल आणि कुठल्याही प्रकारचे त्यासाठी धोका नाही आणि तुम्हाला दिवसा ही वाळू आणता येईल. त्याचबरोबर आता त्या शेतकऱ्या ज्या घरकुल योजनेचं पहिले 1 लाख काहीतरी असे काहीतरी होते, त्याच्यामध्ये वाढ करून आणि आता 50,000ची वाढ करून त्यांना 2 लाखापर्यंत हे घरकुल ची रक्कम आहे ती 2 लाखापर्यंत त्यांनी मंजूर केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये अतिशय आनंदाची बातमी आहे ही घरकुल योजनेसाठी, कारण की आता वाढती महागाई म्हणजे महागाई आता भरपूर झाली आहे, प्रत्येक वस्तू ही महाग झालेली आहे, कुठल्याही वस्तूची आता कमी किंमत नाही, कारण की महाग एवढा आहे की त्या रकमेमध्ये घर बांधणं अशक्य आहे. म्हणून सरकारने आपल्याकडे लक्ष दिलेलं आहे आणि त्यांनी 50,000ची वाढ करून आपल्या घरकुल योजनेसाठी म्हणजे 50,000 आणि बाथरूम म्हणजे शौचालयासाठी 12,000 असे करून त्यांनी 2 लाखाच्या आसपास ही रक्कम वाढवले आलेली आहे. तर तुम्ही नक्की व्हिडिओ हा आवर्जून बघा. या पुढे लास्टला तुम्ही व्हिडिओ Devendra Fadnavis साहेब हे काय म्हटलं आहे, काय म्हणतात ते तुम्ही व्हिडिओमध्ये थोडंसं लास्टमध्ये ऐका. तर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.